स्वराज्याचा सर्वात मोठा आक्रमक द्वैवदेष्टा क्रूरकर्मा अफजल खान याचा राजाने मोठ्या हिमतीने 10 नोव्हेंबर 1659 रोजी वध केला. बादशहाच्या तोंडचे पाणी पळाले. अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी अवघ्या 18 दिवसात पन्हाळगड ताब्यात घेतला. वाईपासून पन्हाळगडपर्यंतचा सर्व भूभाग हस्तगत केला. बापाच्या वधामुळे संतापलेला अफजल खान व त्याचा जोडीदार रुस्तमे जमान 10,000 फौजांशी स्वराज्यावरती चालून आला. पण राजांनी त्यांची कोल्हापूरजवळ पळताबळी थोडी केली. 28 डिसेंबर 1659ला आदिलशाह चिंताक्रांत झाला. राजांचा बंदोबस्त करायचा कसा यावर उपाय म्हणून सिद्धी जोहर उर्फ सलाबत खान 35,000 फौजनिशी सोबत शस्त्रास्त्रे, दारुगोळा, तोफा घेऊन निघाला. 3 मार्च 1660ला त्याने पन्हाळगडास वेढा घातला. मात्र त्याच्या तोफांचा मारा गडावरती पोहोचत नव्हता. नेताजी पालकर यांनी हा वेढा बाहेरून फोडण्याचा प्रयत्न केला, पण त्यात यश आले नाही. वेढ्यास 3 महिने उलटून गेले. राजे काळजीत होते. पावसाळा सुरू झाला. वेढा विस्कटेल व संधी मिळेल अशी राजांना आशा होती, पण असफल. आषाढ महिना उजाडला. गडावरती 6,000 हिरडस मावळे होते. 12 जुलै 1660ला राजांनी पन्हाळगडावरून विशाळगडाकडे कूच करण्याचे अखेरचा निर्णय घेण्याचे ठरवले. हेरांनी अचूक वाट हेरली. आषाढी पौर्णिमा दिनांक 13 जुलै 1660ला बिनशर्त शरणागतीचे पत्र व उद्या रात्री चर्चेस आपल्या सेवेस काही लोकांसह हजर होईल, माझी सर्व दामदौलत आपल्या स्वाधीन करण्यास तयार आहे, असा संदेश गंगाधर पंत कर्वे पाठविला व जोहरनी बिनशर्त मंजुरी दिली. उद्या छत्रपती शिवाजीराजे आपल्या हाती येणार या आनंदाने वेड्याचा पीळ ढिला होत चालला व त्याच रात्रीच्या प्रहरास आषाढी पौर्णिमेस सहारी हत्यारबंद मावळे 3 मोहरे व राजे जगदंबेचे दर्शन घेऊन निघाले. एका पालखीत राजे व दुसरी पालखी रिकामी. गडाचा दरवाजा खुलला, पालखी बाहेर पडली. राजे तेवढ्यातून निसटले. जोहरच्या हेरांनी मात्र हेरले. हे लक्षात येताच रिकामी पालखी पुढे आली व त्यात नरवीर श्री Shiva Kashid बसले. ती पालखी म्हणजे मृत्यूचेच घर होते. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे या ध्येयवादाने ही पालखी नेहमीच्या मार्गाने तर राजांची पालखी आडमार्गाने निघाली. सिद्धी जोहरच्या लोकांनी पालखी पकडली. पालखी पायथ्याशी आणली, पण जेव्हा पालखीत राजा नसून त्यांच्यासारखाच दिसणारा हुबेहूब कोणीतरी आहे हे लक्षात येताच सिद्धी जोहरने नरवीर श्री Shiva Kashid व सोबतचे मावळे यांचा शिरच्छेद केला.
लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्य आहे किती बघता. राज, ही तुमची कापडं जेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तवाच यो Shiva मेला. आता उरलाय तो तुमचा आत्मा आहे फक्त.
आपण ज्यावेळी ज्योतिबा किंवा कोल्हापूरवरून पन्हाळगडला जात असतो, तर पन्हाळगडला जात असताना या ठिकाणी आपल्याला हे मागच्या बाजूला एक ह्या घाट रस्त्यानं तिथं हे रोड आहे खाली जायला. ज्यांना माहित होतं की आपला मृत्यू निश्चित आहे, पण तरी पण त्यांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. तसे हे आपले वीर Shiva Kashid यांची या ठिकाणी समाधी आहे. तर या समाधीला तुम्ही नक्की एकदा भेट द्या.